जोडीती तोडीती निष्ठुर यमाचे किंकर बहुसा. पण घाबरू नका. तुमच्या जीवनात जर तुम्ही गाईला मूठभर चारा खाऊ घातला असेल, जीवनात एकदा का होईना गाईची सेवा केली असेल, तर तिथे एक कपिला नावाची गाय येते. ती म्हणते, जीवा घाबरू नकोस, माझ्या शेपटीला पकड, मी तुला पलीकडच्या काठावर घेऊन जाते, मी तुला बुडू देणार नाही. म्हणून माझ्या प्रेमळ भावंडांनो, चुकून का असेना, एकदा का होईना गायची सेवा करा. मी तर म्हणतो रोज करा. पूर्वी आमच्याकडे ना गाई खूप होत्या, गाई खूप होत्या आमच्याकडे. आणि आमच्याकडे गाई जेव्हा होत्या तेव्हा आरोग्य देखील होते. गाईच्या पाठीवरून मालकाने जर हात फिरवला तर गाईच्या पाठीवर एक स्कॅनर आहे भगवंताने बसवलेलं. त्या भवऱ्यावर जर तुमचा हात गेला तर गाय माझ्या मालकाला कुठला रोग आहे ती बरोबर त्या ठिकाणी जाणून घ्यायची, शरीरातले सगळे आजार ती स्कॅन करायची आणि जंगलात गेल्याच्या नंतर हे आजार कुठल्या वनस्पतीने बरे होतील अशा प्रकारची वनस्पती खायची आणि ते वनस्पती खाल्ल्याच्या नंतर त्या वनस्पतीचं रूपांतर दुधात आणि तेच दूध माझा मालक पिल आणि तो आरोग्यवान त्या ठिकाणी राहील. एवढी दयाळू आहे महाराज गाय मायेपेक्षा. वाचा कधीतरी तुम्ही जीवनात. राजू दीक्षित जे होऊन गेले ना त्यांना वाचा, अभ्यासा, त्यांनी छान सांगितलेलं आहे, स्वतंत्र विषय. गाय, ही गाय अंगणात जर बांधली तर किती तुमची सोय होते. इहलोकात तुम्ही आरोग्य उपभोगता. गायीच्या शेणाने सडा टाका, सडा टाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही अंगण झाडाल, अंगण झाडता झाडता त्या शेणाचे कण तुमच्या नाकात जातील आणि 4-5 वेळा तुम्हाला शिंक येईल. आणि ज्या माणसाला दिवसात 10 ते 12 वेळा शिंक येतं, शिंका येतात, तो शिंकतो मोठ्याने, या माणसाला आयुष्यात मरेपर्यंत हृदय विकाराचा झटका येत नाही. हे देखील विज्ञान आहे महाराज. कारण की पूर्वी दारादारामध्ये, अंगणा अंगणामध्ये गाईचा शेणाचा सडा टाकला जात होता, अंगण झाडलं जात होतं, शिंका येत होत्या, हृदय विकाराचे झटके. तुम्ही ठरवलं स्टाईल में रहने का, फिर ऐसा झटका जरूर आने का. तुमच्या अंगणात सुद्धा तुम्ही स्टाईल बसवल्या. तुम्हाला पूर्वी इतक्या शिंका येतात का लोकांना? आता शिंक यायला पाहिजे. शिंका आल्याने बऱ्याच नसा मोकळ्या होतात महाराज. चला निसर्गाकडे जाऊ म्हणून कधीतरी तुम्ही श्रीराम शर्मा आचार्य यांची पुस्तकं वाचा.
कधीतरी ग्रामगीता व्यवस्थित अभ्यासा. त्या ग्रामगीतेत सुद्धा त्यांनी किती आरोग्याबद्दल छान सांगितलेलं आहे. आमच्या गावाच्या चालीरीतींबद्दल किती त्या ठिकाणी छान सांगितलेलं आहे. पण आम्ही त्याचा कधी विचार करत नाही महाराज. गाय, भल्या माणसांनो, गाय पाळा, गायची सेवा करा, ती भवसागर बर का तरून नेण्यास इथेही समर्थ आहे आणि तिकडे ती वैतरणी नदी पार तरून नेण्यास सुद्धा ती समर्थ आहे. अंगणात गाय बांधा. पण सुशिक्षित लोक सांगतात आम्हाला, भागवत महाराज तुमचं ऐकून आम्हाला पण वाटतं हो गायची सेवा करावी, पण काय महाराज सांगू का, आमच्या अंगणात गाय बांधायला जागाच नाही आणि फोर व्हीलर लावायला बरी जागा आहे.
इस पापी युग में गौ माता का कोई नहीं रखवाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला.
इस पापी युग में गौ माता का कोई नहीं रखवाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला.
जो सबको दूध पिलाते हैं उसका है खून बहाया, गोमा
गोमा गोमा गोमा.
जो सबको दूध पिलाते हैं उसका है खून बहाया, धिक्कार है उसको जिसने गौ माँ का मांस है खाया, गौ माँ का मांस है खाया. जो सबको जीवन देते हैं उसका है वध कर डाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला.
श्री गीता जी में वचन दिया, उसको तुम आज निभाओ।
गोमा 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 गोमा।
बंसी तोड़ो तुम रास में छोड़ो, हाथ में चक्र उठाओ, प्रभु हाथ में चक्र उठाओ, वरना न रहेगा कोई प्रभु तुमको भजने वाला। हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला। इस पापी युग में गौ माता
का कोई नहीं रखवाला। हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला, गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला.
जय गोमा. जय गोविंदा, जय गोपाला, जय गोमा. आईपेक्षाही त्या गाईला आपली जास्त काळजी आहे. इहलोकात आपल्या आरोग्याची चिंता वाहणारी गाय आणि मृत्यूनंतर या वैतरणी नदीतून तारून नेणारी गाय, म्हणून ती अंगणात बांधा. माझ्या प्रेमळ भावंडांनो, मी मगाशी गंमत म्हणून नाही बोललो. लोक म्हणतात, महाराज तुम्ही असं टोचून बोलतात. अहो, अंगणात फोर व्हीलर आहे तर त्या फोर व्हीलरने आमचा सासरवाडीपर्यंतचा प्रवास सुखरूप होतो.
अंगणात जी फोर व्हीलर लावलेली आहे, त्या फोर व्हीलरने आमच्या कंपनीपर्यंतचा प्रवास सुखरूप होतो. माझ्या प्रेमळ भावंडांनो, फोर व्हीलरने तुमचा इह लोकातला फक्त सासरवाडीपर्यंतचा प्रवास सुखरूप होईल, पण अंगणात जर गाय बांधली ना, तर त्या गायीच्या सेवेच्यामुळे तुमचा इह लोकापासून तर वैकुंठ लोकापर्यंतचा प्रवास सुखरूप होईल. म्हणून अंगणात गाय पाहिजे महाराज. हा. अंगणात गाय पाहिजे बरं का?